हिंदवी स्वराज्याचे संस्थापक आपले आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना मी प्रथम वंदन करतो मित्रांनो. तसंच मी आलेलो होतो धोडप किल्ल्यावरती आणि मित्रांनो, तुम्हाला असं वाटतं की बा कमीत कमी आपल्या कसमादेमध्ये काहीच गड किल्ले नाही आहेत मित्रांनो. तो आपल्या कसमादेमध्ये कमीत कमी पाच ते सहा असे किल्ले आहेत, आजपर्यंत ते किंचित लोकांना माहीत आहेत. आणि तसंच मी आलेलो होतो धोडप किल्ल्यावरती आणि ह्या धोडप किल्ल्यावरती असं म्हणजे खूप सारं बघण्यासारखं आहे. पूर्वीचं नक्षीकाम आणि तुम्ही जर बघितलं तर आत्ता आहे ना म्हणजे डोंगरच पूर्ण बदललेला आहे आणि तसंच थोडंफार काही दगड कोसळलेले आहेत. पण एक मात्र निश्चित की कमीत कमी जे कोरीव काम आहे ना दगडावरती ते अजूनसुद्धा आहे. आणि तसंच दोन रस्ते जातात, एक जो रस्ता आहे ना तो किल्ल्याभोवतीच फिरतो आणि एक रस्ता खाली उतरण्यासाठी. आणि हे दगडावरती कोरलेले नक्षीकाम नाही तर एक काहीतरी सूचना लिहिलेल्या होत्या तिथे. आणि तसंच हे मंदिर, आणि हे मंदिर जे आहे ना कमीत कमी जसं तसं आहे, फक्त थोडंफार तडे गेलेले आहे. आणि या मंदिरामध्ये महादेवाची पिंड आहे. आणि तसंच ही जी विहीर आहे ही चारशे वर्षापूर्वीची विहीर आहे. अजूनसुद्धा या विहिरीला पाणी आहे आणि या विहिरीचं पाणी आटत नाही. पण एक या विहिरीचं कमी जास्त पाणी होत असतं आणि विहिरीलासुद्धा एकदम चांगल्या पद्धतीने नक्षीकाम केलेलं आहे. आणि तसंच जर आपण जर बघायला गेलो ना तर विहिरीला पूर्णपणे अशा पायऱ्या बनवलेल्या आहेत आणि डिझाईन. आणि तसंच आपण जर पायऱ्या उतरून जर खाली गेलो तर आवाज पूर्णपणे घुमतो. आणि तसंच मी बी आहे ना पुढच्या प्रवासाला लागलो आणि पुढच्या प्रवासाला लागताना एकदम असं म्हणजे खूप अशी थंडीगार हवा चालू होती. आणि तसंच माझी बी मित्र कंपनी आलेली होती आणि तसंच मला बी माझ्या मित्र कंपनीने सांगितलं, शुभम तू पुढे जाय, आम्ही येतो. कारण की ते खूप असे म्हणजे दमलेले होते आणि पहिली बात घरी घरी आहे ना पाणीच विसरून गेलेले होते, पाण्याच्या बाटल्या आणायच्या. आणि तसंच पाणी शोधण्यामध्येच आमचे तीन तास गेले. आणि तसंच पण कमीत कमी आम्हाला आहे ना किल्ल्यावरती पाणी सापडलेलं होतं आणि आम्ही ते पोट भरून पिलं पाणी आणि लगे आम्ही निघालो पुढच्या प्रवासाला. आणि तसंच खूप असं म्हणजे वेगाने वारं चालू होतं. आणि तसंच जे आपण जे पूर्णपणे आपल्याला वाटतं की बुवा धोडप किल्ला खूप फिरला पाहिजे हे ते, तर कमीत कमी हा जो धोडप किल्ला आहे ना एका दिवसात फिरला जात नाही. कमीत कमी जर आपल्याला जर पूर्णपणे या ज्या किल्ल्याचा जर अभ्यास जर करायचा असेल ना, तर कमीत कमी आपल्याला दोन दिवस लागतात. पण मग आता जे आपण जेव्हा खालून जेव्हा येतो ना धोडप किल्ल्यावरती, तर तेव्हाच खालच्या काही माणसांना सूचना अशा दिलेल्या असतात की इथे वाघ आणि बिबट्याचं जास्तच दहशत आहे आणि तसंच काही किल्ल्याच्या गुफेंमध्ये वाघ आणि बिबट्या राहतात, म्हणून तुम्ही सावधपणाने जा असं सांगतात. आणि मित्रांनो, आता आपल्याला कमीत कमी आहे ना वीस तीस किलोमीटरावरती जे आपल्याला एक सगळ्यात उंच जो डोंगर दिसतो ना, तो म्हणजे धोडप. आणि जी खिंड दिसते ना, तर ती खिंड मित्रांनो ती धोडप किल्ल्याचीच खिंड आहे. आणि तुम्ही जर आता बघ म्हणजे आपण जे बघतो ना, कमीत कमी धोडप किल्ला आहे ते, आणि जसं तसं अजूनही जसं तसं हे आहे, फक्त थोडाफार बदल झालेला आहे. आणि काही लोकांनी आहे ना त्या दगडावरती काहीतरी वेगळंच नाव लिहून ठेवलेलं आहे. आणि तसंच मी निघालो परत पुढच्या प्रवासाला. आणि जसं जसं मी वरती जात होतो ना, तसं तसं वारंही खूप असं म्हणजे वेगाने वाढत होतं. आणि तसंच माझे मित्र कंपनी गेले मागे राहून, आणि तरी मी बी तरी बी पुढचा प्रवास करत होतो. आणि नेमकं आहे ना, मला दिसला एक रूम आणि त्या रूममध्ये मी गेलो. पण मग अजून जसं तसं आहे. आणि या रूममध्ये आहे ना काही खाद्यपदार्थ ठेवलेले र म्हणजे ठेवलेले होते. म्हणजे पूर्वीचे लोक काही खाद्यपदार्थ ठेवत होते या रूममध्ये. आणि मी अचानक घुसलो, पण मग काही वटवाघूळ हे ते या किल्ल्यामध्ये अजून आहेत. आणि पण मग थोडंफार, पण मग माझं असं एक म्हणणं आहे की सरकारने आहे ना थोडंफार डागडुगी केली पाहिजे. आणि तसंच हा एकमेक असा एक किल्ला आहे की इथे जो बी व्यक्ती येतो पूर्णपणे त्याला करमूनच जातं. आणि जे आपण जे हळूहळू पुढे जे चालत येतो ना आपण, तर आपल्याला जे काही गुफे दिसतात, तर ह्या गुफ्यामध्ये आहे ना एक मंदिर आहे आणि ते मंदिराच्या खाली आहे ना एक मोठा तलाव आहे. आणि त्या तलावाच्या तलावामध्ये पाणी असून तिथे काही तलवारी ठेवलेल्या आहेत. तलवारी खूप अशा म्हणजे मौल्यवान वस्तू आहेत तिथे. आणि हा जो गुफा आहे ना, हा धोडप किल्ल्याचा सगळ्यात मोठा गुफा आहे. आणि कमीत कमी तुम्हाला ह्या किल्ल्यामध्ये ना एकाच ठिकाणी एकाच रांगेमध्ये सात ते आठ गुफे दिसतील. आणि आपण जे हळूहळू चालत जातो ना, तर आता आपण डोंगराच्या कडेला आहेत. आणि तसेच जो तुम्हाला जो पुढे जो ध्वज दिसतो आहे तिथे खिंड आहे, ती आपल्याला कमीत कमी तीस ते पंचवीस किलोमीटर अंतरावरून सुद्धा दिसते. आणि जर लांबून जर बघितला ना तर हा डोंगर आणि आजूबाजूने जे आपण जे बघतो ना निसर्ग, तर तो अशा पद्धतीने काही डोंगर दर्या आहेत. आणि कमीत कमी ह्या धोडप किल्ल्याच्या शेजारीच म्हणजे खूप असे एक विखाऱ्या डोंगर आहे. म्हणजे कळवण पट्ट्याकडचे त्या डोंगराला नाव आहे ना, म्हणजे धोडप किल्ल्याच्या शेजारचा जो डोंगर त्याला विखाऱ्या म्हणतात.